पंतप्रधान उज्ज्वला योजना, महिलांसाठी 300 रुपयांना गॅस सिलेंडर. नवी दिल्ली. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना PMUY भारतातील गरीब कुटुंबांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे दारिद्र्य रेषेखालील महिलांना केवळ स्वच्छ इंधनच मिळत नाही, तर गॅस सिलेंडरवर 300 रुपयांची थेट सबसिडी मिळून त्यांचा आर्थिक भारही हलका होत आहे. योजनेचा उद्देश आणि विस्तार. 1 मे 2016 रोजी उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातून सुरू झालेल्या या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील महिलांना चुलीवर स्वयंपाक करण्यामुळे होणाऱ्या आरोग्याच्या दुष्परिणामांपासून वाचवणे हा आहे. लाकूड, कोळसा आणि शेणाच्या उपल्यांच्या धुरामुळे डोळे आणि श्वसनाचे विकार वाढत होते. यावर उपाय म्हणून LPG गॅसचा वापर वाढवण्याचे सरकारने ठरवले. आतापर्यंत देशभरातील 10 कोटींहून अधिक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. सबसिडीची प्रणाली. उज्ज्वला योजनेतील सर्वात मोठा फायदा म्हणजे 14.2 किलोच्या गॅस सिलेंडरवर मिळणारी 300 रुपयांची सबसिडी. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते. यामुळे जर सिलेंडरची किंमत 850 रुपये असेल, तर लाभार्थ्याला तो 550 रुपयांना मिळतो. ही सबसिडी वर्षातून 12 सिलेंडर रिफिलसाठी उपलब्ध असून सरकारने ती 31 मार्च 2025 पर्यंत वाढवली आहे. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिला भारतीय नागरिक असावी. तिचे वय 18 वर्षांपेक्षा जास्त असावे आणि ती दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील असावी. तिच्या घरात आधीपासून कोणतेही गॅस कनेक्शन नसावे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अति मागासवर्ग, अंत्योदय अन्न योजना AAY लाभार्थी, प्रधानमंत्री आवास योजना PMAY लाभार्थी, वनवासी किंवा सामाजिक आर्थिक जातीय सर्वेक्षण SECC यादीतील कुटुंबातील महिलांना प्राधान्य दिले जाते. प्रवासी मजूरही या योजनेसाठी पात्र आहेत. यासाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, BPL ration card किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीतील नाव सिद्ध करणारे कागदपत्र, बँक पासबुकची प्रत आधारशी जोडलेले, निवासाचा पुरावा, वीज बिल, पाणी बिल, पासपोर्ट आकाराचा फोटो, वयाचा पुरावा आणि प्राधान्य गटासाठी जातीचा दाखला यांचा समावेश आहे. अर्ज प्रक्रिया. उज्ज्वला योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. ऑनलाईन अर्जासाठी pmuy.gov.in ची लिंक या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नवीन कनेक्शनसाठी अर्ज करता येतो. अर्जदार आपली पसंतीची गॅस एजन्सी इंडेन, भारत पेट्रोलियम किंवा HP gas निवडू शकतात. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंटआउट घेऊन जवळच्या गॅस एजन्सीमध्ये जमा करावी लागते. ऑफलाईन अर्ज थेट गॅस वितरकाकडे जाऊन भरता येतो. सत्यापनानंतर साधारणतः 10 ते 15 दिवसांत गॅस कनेक्शन मिळते. योजनेचे फायदे. या योजनेमुळे गरीब कुटुंबांना मोफत गॅस कनेक्शन, पहिले रिफिल आणि गॅस चूल मोफत मिळते. त्यानंतर प्रत्येक रिफिलवर 300 रुपयांची सबसिडी मिळते, ज्यामुळे त्यांचा मासिक खर्च कमी होतो. स्वच्छ इंधनाच्या वापरामुळे घरातील प्रदूषण घटते आणि महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही केंद्र सरकारची एक यशस्वी कल्याणकारी योजना असून ती महिला सक्षमीकरण आणि सार्वजनिक आरोग्य सुधारण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल आहे.